भाइयों और मेरे बहनों, कपास को भाव होना कि नहीं, गन्ने को भाव होना कि नहीं, किती दुप्पट, दो गुना, किती गुना? हा, म्हणजे आम्हाला आता कळालंय 11,000 रुपयाचं सोयाबीन 4,000 आले की दो गुना. अरे काय गणितात कच्चा आहेस तू, आलं काय लक्षात? त्या दिवशी त्यानं सांगितलं, मैं गुजराती हूं, मेरे खून में व्यापार है. आणि त्याच दिवशी माझ्यासारख्या अभ्यासकाला माझ्या देशाची काय वाट लागणार आहे हे कळालं. कारण कौटिल्याचं अर्थशास्त्र सांगत होतो मी, माझ्या मनचं नाही, कौटिल्याचं अर्थशास्त्र सांगत होतं, जिस देश का राजा व्यापारी, इस देश की जनता भिकारी. राजानं लीडर, बघा लक्षात घ्या, लीडरनं लीडर असावं, डीलर होऊ नये. आलं का लक्षात? लीडरनं लीडर असावं, डीलर होऊ नये. पण माझ्या देशाचा प्रधानमंत्री ज्या वेळेला त्या ठिकाणी अंबानी आणि अदानीचा एजंटपणा काम करतोय, त्या दिवशी मला कळालं आम जनतेचा राजा राहिलेला नाही. बघा, छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतेला लुटलं आणि कुणाला वाटलं? छत्रपती शिवाजी महाराजांना सुरतेला लुटलं आणि शेतकरी कष्टकऱ्याला वाटलं. इतिहासाचा चक्र उलटा फिरतय, शेतकऱ्याला लुटलं आणि अदानीला वाटलं. अदानी नावाचा माणूस आम्हाला माहीत नव्हता. हे कुठून चक्र आलं? आम्ही आरक्षण का मागतो याचं कारण समजावून घेतलं पाहिजे. जोपर्यंत या देशामधली अर्थव्यवस्था शेतीच्या भोवताल फिरत होती, बघा लक्षात घ्या, अर्थव्यवस्था शेतीच्या भोवताल फिरत होती त्यावेळेला आम्हाला आरक्षणाची गरज वाटली नाही. काळ बदलतो, एखादी गोष्ट काल एखादी असली म्हणजे ती आज तशीच असत नाही, आज काळ बदलतो. आणि एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, आरक्षणावर सखोल अभ्यास करत असते वेळी आपल्या देशात 3 प्रकारचं आरक्षण आहे. एसटी साठीच्या आरक्षणाला मराठीत काय म्हणतात? अनुसूचित, शाबास. एससीच्याला काय म्हणतात? अनुसूचित जमाती. ओबीसीच्याला काय म्हणतात? इतर मागास प्रवर्ग. बघा बघा, नीट नीट अभ्यास करायचा आहे. बघा, उद्या बाईटवाले येते, आता 2 तारखेपासून चालू होणार आहे आपलं. हा, उद्या बाईटवाले येते. तयारी अशी केली पाहिजे, हे लेकरू जर पुढचं बोलावं उभा टाकलं तरी त्यानं ओबीसी काय सांगायला शिकलं पाहिजे, एवढी तयारी करायची आपल्याला. हे जे काल जे आंदोलन झाले का नाही, म्हणजे काल आपल्याला आश्वासन, हे काही होणार नाही.
हे आश्वासन सरकार पूर्ण करणार नाही, कारण मी तुम्हाला सगळ्याला नंबर देऊन सांगतोय, 8-8 दिवसाखालीच आपण हे सगळं क्लिअर करीत गेले. ज्या दिवशी सरकार रिपिटेशनचा विचार करायला लागलं त्या दिवशीच आपण सांगलंय की आम्हाला आरक्षण मिळणार नाही. हे शुद्ध फसवणूक आहे, ही सरकारनं केलेली फसवणूक आहे. कारण सरकारला पुन्हा एकदा मराठ्याचे तुकडे करायचे आहेत. कारण का पूर्वी जसे विदर्भातले आणि आता आपल्या इकडे तुकडे केले का नाही, आता असे तुकडे करायचे आहेत. काही जणाला कुणबी म्हणून सर्टिफिकेट द्यायचे आहे, त्याला ओबीसी टाकायचं आहे आणि उरलेल्या मराठ्यांना EWS मध्ये टाकायचं आहे. म्हणजे पुन्हा आम्हाला तोडायचं कारस्थान आहे, मराठ्याचे तुकडे तुकडे करायचे. कारण जातीचे तुकडे केल्याशिवाय अल्पसंख्य देशात कोण आहे सगळ्यात? हा, देशात अल्पसंख्य कोण आहे? हा, 3.5% वाल्याचं राजकारण जर चालायचं असेल तर त्याला बहुसंख्याकाला तोडावं लागतंय, आणि म्हणून त्यांनी आपली तोड चालू केलेली आहे. आणि आपण काय मागतो? आपण मागतो सरसगट, मागतो ना सरसगट. शाबास. ते म्हणते तसं नाही, तसं नाही. जाती कशी अस्तित्वात आल्या? एक बैली माळी आणि दोन बैली माळी आहे बघा, तुम्हाला माहित आहे की नाही? एक बैली माळी म्हणजे काय? ज्याच्याकडे एकच बैल आहे तो एक बैली माळी, आणि ज्याच्याकडे डबल बैलाचा होत आहे त्याला काय म्हणतात? दोन बैली. त्या कोकणामध्ये गेलो मी, कोकणात भासिंगा कुणबी बगर भासिंगा कुणबी, म्हणजे हे काय भानगड आहे? वडील भावाची मुलगी तिकडल्या वडील भावालाच द्याच झाली एक वेगळी तयार जात. सख्या भावाची जात कशी तयार झाली? आणि म्हणून ही कुणबीचे जे फाट्या फोडण्याचे धंदे आहेत, इतर मागास वर्ग, वर्ग म्हणजे काय? वर्ग म्हणजे काय दादा? वर्ग सोपी गोष्ट आहे ना. वर्ग हो गट, शाळा ना, सोपं आपण सांगू शाळा. शाबास. एखाद्या वर्गात आपल्याला 10वीला प्रवेश घ्यायचा आहे, काय करावं लागेल? नववीची परीक्षा पास व्हावं लागेल. सोपी गोष्ट आहे ना, नुसतं दिल्यानं काय जमणार नाही, पास व्हावं लागणार आहे, म्हणजे क्वालिफाय व्हावं लागणार आहे. आलं लक्षात? हा, 10वीला जर जायचं असेल तर 9वीची परीक्षा द्यावी लागणार नाही, क्वालिफाय व्हावं लागणार आहे. क्वालिफाय झालं की तो आपोआप कुण्या वर्गात जातो? बघा, 10व्या वर्गात जातो. शाबास. मग तो कोणीही जाऊ शकतो ना, कारण याचं नाव काय आहे? ह्याचं नाव वर्ग आहे. म्हणजे ज्यानं ज्यानं मागासवर्गीय असण्याची पात्रता परीक्षा पास केली तो कुठल्याही जातीचा माणूस काय होऊ शकतो? त्या वर्गात जाऊ शकतो. शाबास. आता दुसरा पुरावा बघायचा आपल्याला. आणि ज्या वेळेला मार्च एप्रिल मध्ये परीक्षा होते त्या त्या वेळेला जे जे पोरं पास होतात ते काय करतात, त्या वर्गातून हा, दुसऱ्या वर्गात जातात. आम्हाला भुजबळ साहेबाला सांगायचं आहे, हा, जवळपास इथं 35 ते 40 वर्षापासून आरक्षण लागू आहे ओबीसी साठी, मंडल कमिशनच्या अगोदरपासून, मंडल कमिशन पासून. तर तुमच्या वर्गातलं कोणीतरी आतापर्यंत पास झालंय की नाही? पास झाल्यावर त्याच वर्गात थांबतंय का माणूस? थांबतंय का? साधं गणित आहे ना. आता भुजबळ साहेबाची मालमत्ता किती आहे? 7,000 कोटी. हा, शाबास. 7,000 कोटीचा माणूस आता ओबीसीत कस काय? हा, आमचा प्रश्न हे आहे ना, 7,000 कोटीचा मालक ओबीसीचा नेता कसा काय? कारण का ओबीसीची मर्यादा अशी आहे, 8 लाखापेक्षा ज्याचं उत्पादन जास्त आहे तो क्रिमिलियर मध्ये येतो आणि क्रिमिलियर मध्ये येतो तो ओबीसीत असत नाही. आणि म्हणून आमचं म्हणणं आहे, पहिल्यांदा महाराष्ट्रातल्या टोटल 8 लाखाचं उत्पादन ज्याच्या ज्याच्याकडे आहे त्या